मी PWDचं कम्प्युटरायझेशन करत असल्यामुळे PWDच्या सगळ्या इंजिनियर्सना मी माहीत होतो, कारण मला प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मीटिंग घ्यायच्या आहे. म्हणजे पुण्याला ओल्ड काउन्सिल हॉलच्या समोर एक नवी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग तयार झाली त्या काळात, आता ती बरीच जुनी दिसते. तर तिथे एका ऑफिसमध्ये PWDच्या इंजिनियर्सनी सगळं ते इंटिरियर केलं, फर्निचर केलं आणि कम्प्युटरचं नेटवर्क पण केलं. ते कॉन्ट्रॅक्ट द्यायचे आणि PWDचं इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट ते करून घ्यायचं. पण काही केलं ते नेटवर्क काही ट्रबलशूट होईना. तर PWDच्या इंजिनियरनी ते ऑफिस होतं inspector general of registration, IGR, म्हणजे हे तुम्ही दस्त नोंदणी वगैरे करतात ना, त्यांचे राज्याचे प्रमुख. तर त्यांना त्यांनी सांगितलं की सीडॅकमध्ये एक विवेक सावंत आहेत, ते हे नेटवर्क ट्रबलशूट करून देतील, कारण ते आमचं PWDचं सगळं तेच बघतात. म्हणून मला त्यांचा एक ऑफिसर भेटायला आला. तो म्हटलं आमच्या साहेबांनी तुम्हाला विनंती केली, मी गाडी घेऊन आलो. त्यावेळी त्या गव्हर्नमेंटमध्ये पांढऱ्या कलरचे अँबॅसेडर असायचे. मग बसलो आम्ही त्या गाडीत आणि गेलो त्या ओल्ड काउन्सिल हॉलच्या समोर. त्या प्रत्येक टेबलाखाली जाऊन हे ते करून बराच वेळ काम करून ते नेटवर्क ट्रबल शूट केलं, सर्वचा ॲक्सेस सगळ्या मशीन्सवर आला, सगळं नीट झालं. आणि मग मी निघालो तर त्या साहेबांचं मला हे आलं की चहाला बोलवलं. त्यांचं नाव होतं अरविंद सुर्वे, ते प्रमोटेड IAS होते. त्यांच्या रूममध्ये बसलो, ते माफक असं धन्यवाद वगैरे म्हणाले, चहा दिला. आणि चहा पिताना सहज मी त्यांना विचारलं, साहेब हे सगळं कम्प्युटर नेटवर्क आता आता चालू झालं आहे, तुम्ही काय करता या ऑफिसमध्ये, हे ऑफिस काय करतं? तर ते म्हणाले की हे जे भारतीय नागरिक असतो त्याला एकंदर निरनिराळे 65 रजिस्ट्रेशन त्याच्या जीवनात येऊ शकतात. मॅरेज रजिस्ट्रेशनपासून तर तुम्ही फ्लॅट विकत घेता, हे करता, सगळे ते रजिस्ट्रेशनचं काम आमचं डिपार्टमेंट करतं. म्हटलं मग ते काय होतं, म्हणजे तो कागद जो असतो त्याचं काय होतं पुढे? त्यामुळे तो नागरिकांना दस्त त्यांना मिळतो. म्हणजे तो कधी मिळतो? 15 वर्षात मिळतो. <laughs> मी हादरलो. मी म्हटलं म्हणजे? हो म्हणे इथे आमच्या जवळ एक फोटोझिंको प्रेसची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये साधारण गेल्या 15 वर्षाचे 2 कोटी दस्त आहेत, त्याचं आम्ही मायक्रोफिल्मिंग वगैरे त्या पद्धतीने चालू असतं, जसे जसे होतात तसे तसे आम्ही त्या त्या लोकांना ते.
आमच्या डोक्यात सुपर कम्प्युटिंग आणि हे 15 वर्ष. मी सहज त्यांना म्हणालो, म्हटलं तुम्ही जर मला संधी दिलीत ना तर मी हे 15 मिनिटात करून दाखवेन. त्याच्यावर ते मला असं म्हणाले, पुढे आता माझे ते आता बरेच वृद्ध झाले आहेत, अजूनही आमचे खूप प्रेमाचे संबंध आहेत. ते मला एकदम म्हणाले की बरं झालं तुम्ही आणि मी दोघंच जण इथे असताना तुम्ही बोलला, तुम्ही जर बाहेर हे बोलला असतात तर तुम्हाला ठाण्याच्या बेड्याच्या इस्पितळात टाकलं. तर म्हटलं काही हरकत नाही, शेवटी तिकडे गेलं तर ठीक आहे, पण मधल्या काळात तर प्रयत्न करू द्या ना म्हटलं. तर म्हणे नाही, पण तुम्ही प्रयत्न म्हणजे काय करणार? म्हटलं ते मी तुमची सिस्टीम स्टडी करीन आणि विचार करीन की भारतीय नागरिकाला काय 15 मिनिटात देता आलं पाहिजे, काय अवघड आहे ते. ते एखाद्या मूर्ख माणसाकडे जसं एक दयाळू बुद्धीने बघतात ना तसं माझ्याकडे बघत होते. मी खूप आग्रह केला, मी सोडेच ना त्यांना. मग त्यांनी मला अस्त्र चालवलं त्यांचं की शासनाकडे याच्यासाठी निधी नाही. म्हटलं तुम्ही निधीची काहीच काळजी करू नका, माझ्याकडे बक्कळ पैसे आहेत म्हटलं. नाही, really I was minting money, म्हणजे कारण एवढी बिझनेस लाईन जोरात चालू होती माझी देशभर, माझ्याकडे असल्या प्रोजेक्टला पैशाचं काही तोटाच नव्हतं. म्हटलं मी एक 5-6 मुलांना अपॉइंट करीन इंजिनियर्स आणि सॉफ्टवेअरचं डिझाईन मी करीन आणि it will happen. म्हटलं काय अवघड नाही, तुम्ही पैसे विषय काही देऊ नका. आता त्यांच्या पुढे प्रश्न निर्माण झाला की आता हो म्हणायचं की नाही म्हणायचं. आणि आपण काय करू, तुम्ही हे करा पण मी तुम्हाला कुठलंच पत्र देऊ शकणार नाही. म्हटलं मी कुठे पत्र मागितलं? ते सीडॅकमध्ये आम्हाला एवढं स्वातंत्र्य होतं ना डॉक्टर भटकरांच्या काळात. मग म्हणजे मला फक्त एवढंच पाहिजे की तुमचं एक ऑफिस तुम्ही मला द्या, त्याच्यात मी सगळे प्रयोग करून बघीन. कारण म्हटलं मला प्रत्यक्ष नागरिकांना भेटावं लागेल, तिथून सुरुवात करून त्यांच्या काय अडचणी असतात, तिथून तुमच्या सब रजिस्ट्रारच्या काय अडचणी आहेत, ते सगळं करून मला ते करावं लागेल. आणि म्हटलं मी तुम्हाला आउटराईट एक सांगतो की ही मायक्रोफिल्मिंगची टेक्नॉलॉजी आता ऑब्सोलेट आहे, ती काही मी हातसुद्धा लावणार नाही. म्हटलं ते तुमचं चालू दे, 2 कोटी दस्तांचं. हो नाही हो नाही करता करता त्यांनी मला पुष्पमंगल कार्यालयाच्या तिथे बिबवेवाडीमध्ये जे सब रजिस्टर ऑफिस आहे ते अलॉट केलं. मग ते सिस्टीम बराच काळ स्टडी केली, 1-2 महिने माझे सगळे एलिसिटेशन इंटरव्ह्यूज वगैरे, कारण कॉम्प्लेक्स सिस्टीम आहे. नवीन सोल्युशन तयार केलं आणि 6 महिन्याच्या आत it worked. आणि खरंच 15 मिनिटात दस्त देता आला. प्रायोगिक तत्वावर होतं सगळं, कायद्यात अजून काही झालेलं नव्हतं. इंडियन रजिस्ट्रेशन ॲक्ट बदलायचा होता, पार्लमेंटमध्ये जावं लागणं वगैरे वगैरे. तर ते यशस्वी झाल्यानंतर आता मग 450 सब रजिस्टर ऑफिसमध्ये करायचं.
आता मात्र ते शासनात देणं भाग होतं, आता काही इलाज नव्हता. मग ते शासन दरबारी त्याच्या मीटिंग सुरू झाले, त्यात 2 वर्ष गेली. आणि त्याची खरी जी मजा आहे ना ती एवढ्या सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये एवढे कम्प्युटर बसवायचे, त्याचं टेंडर कुठल्या कंपनीला जाणार याच्यात ती गेली. एका कंपनीला गेलं की दुसऱ्या ऑब्जेक्शन घ्यायचे, मग रिटेंडरिंग व्हायचं आणि अक्षरशः थकून जायची वेळ आली. म्हटलं इतकं सोन्यासारखं सोल्युशन आहे, इतके नागरिकांचे दस्त आहेत, किती फास्ट आपण डिलिव्हरी करतो, पण ते कोणाच्या टाळक्यात शिरत नव्हतं. असं करता करता <clears throat> मी एक कल्पना मांडली की म्हटलं आपण इथे सुद्धा प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिप करू. म्हटलं शासनाने कम्प्युटर विकत घ्यायचेच नाही, private contractors will place the computers. आणि मला तोपर्यंत हे कळलं होतं PWDच्या अनुभवाने की शासकीय कर्मचारी कम्प्युटर वापरत नाही, <laughs> त्यांना कोणीतरी कम्प्युटर वापरणारा असिस्टंट लागतो, हे मला कळलं होतं. त्यांनी अर्थातच म्हणजे ऑल्विन टॉफलरचं पॉवर शिफ्ट हे पुस्तक वाचलेलं नव्हतं. टॉफलरनी खूप जुन्या काळात सांगून ठेवलं की power will shift from the executive table to his secretary who uses computer. आणि तसंच घडलं जगात. ठीक आहे, तर मी मॅनपॉवर, कम्प्युटर्स, स्कॅनर्स, कॅमेरे, प्रिंटर्स हे सगळं प्रायव्हेट पार्टी आणेल, ते तिथे ठेवतील आणि त्यांचं दरपत्रक तयार करून त्याला मी शासनाची मान्यता घेतली की प्रत्येक पेज जे नागरिकांचं मिळेल त्याला पर पेज इतके रुपये, त्याचा एक अल्गोरिथम लिहिला आणि ते सगळं कम्प्यूट होईल बिल, मग ते ट्रेजरीला जाईल आणि ते त्यांना पैसे मिळत राहतील. असं एक नीट सिस्टीम बसवली. सडनली 2000 मुलींना जॉब मिळाले, कारण प्रत्येक याच्यात त्या 5-5 मुली बसायला लागल्या. आता मजा अशी झाली की मी असं म्हटलं की त्याच्यावर नागरिक ज्यावेळी पहिल्यांदा येईल आणि लाईनमध्ये नंबर लागेल त्यावेळी त्याला एक चिठ्ठी मिळेल, त्याच्यात लिहिलेलं असेल इतके वाजून इतके मिनिटांनी तुम्हाला दस्त तुमचा मिळेल. झालं माझ्या विरुद्ध काहूर पेटलं, मनोहर जोशींपर्यंत प्रकरण गेलं. मी हटून बसलो की म्हटलं नाही, नागरिकांना त्यांनी इतक्या मिनिटातच दिला पाहिजे, त्याला त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्याच्यामुळे त्यांनी नागरिकांचा हक्क आहे त्यांना त्यांनी लिहून दिलं पाहिजे आणि त्याला जागलं पाहिजे, नाहीतर माझ्या अल्गोरिथमप्रमाणे त्याला पेनल्टी कम्प्यूट होणार हां, कारण 30 मिनिटात नाही दिलं तर मग 15चं मी 30 केलं होतं. ओके, मनोहर जोशी फार बुद्धिमान ग्रस्त, दोन बाजूंचं त्यांनी ऐकून घेतलं आणि मला म्हणाले, सावंत हे बघा तुमचं बरोबरच आहे, आपण एक छोटंसं बदल त्या वाक्यात करू. त्यात त्यांनी काय सांगितलं असेल, अंदाजे इतके वाजून इतके मिनिटं.
म्हणजे पॉलिटिशियन कसा असतो, when a politician meets a baker, he talks about rising prices of meat. When he meets a butcher, he talks about rising prices of bread. And if he meets both baker and butcher together, he talks about rising prices of sandwiches. आता मी असा विचार केला तारतम्य ठेवून की चला बाबा, निदान 30 मिनिटं येते ना, ते इतके काहीतरी वेळ येते ना, मी ते ॲग्री केलं आणि ती सिस्टीम सुरू झाली. तोपर्यंत असं झालं की सुर्वे साहेब रिटायर झाले आणि अतिशय निष्णात असे दुसरे IAS अधिकारी तिथे आले, त्यांचं नाव आहे आणि पूर्वीच्या अधिकाऱ्यांनी जे केलेलं काम आहे ते पुढे न्यायचं आपलं काम आहे, हे डॉक्टर नितीन करीर यांनी जपलं, हे तत्व जपलं आणि म्हणून खरं म्हणजे ते झालं. आम्ही काहीच करू शकलो नसतो. समजा डॉक्टर नितीन करीर आले असते आणि ते म्हटले असते नाही नाही हे सगळं बकवास आहे, हे सोडून दे, काही झालं नसतं. अशा तर खूप शासनात आमच्या नवीन कल्पना अशा बाचत्यात बांधायला. आमची यशोगाथा तुम्हाला कळते, पण आमची अपयश तुम्हाला सांगितली तर तुम्हाला धक्का बसेल. म्हणजे every failure is a temporary condition, but it comes on more occasions than the successes. तर त्याच्यामुळे डॉक्टर नितीन करीरांचा हा मोठेपणा आहे की ज्यामुळे ते खरोखर पुढे गेले आणि सगळीकडे रूढ झालं. नंतर Jayantrao finance minister, Jayantrao Patil finance minister झाले. त्यांना मी एकदा, ते माझ्या कार्यालयात आलेले असताना त्यांना मी सांगितलं, म्हटलं जयंतराव तुम्ही ना 350 कोटीचं टार्गेट वाढवून द्या. काय म्हणता सावंत सर? मी म्हटलं अहो प्रत्येक ट्रान्झॅक्शन आता इतकं फास्ट होतं आहे की तुम्हाला 350 कोटी सहज जास्त मिळेल, तुम्ही फक्त सांगायची गरज. ते म्हटले तुम्ही एवढं एकदम कॉन्फिडेंटली कसं काय बोलता? म्हटलं नाही, तुमच्या सब रजिस्ट्रार ऑफिस, सब रजिस्ट्रार लोकांच्या टेबलाखाली जाऊन मी नेटवर्क कनेक्ट केलंय. म्हटलं टेबलाखाली काय असतं ते मला माहिती म्हणून मी सांगतोय तुम्हाला. मग खरोखर तसा महसूल गोळा झाला आणि आज तुम्ही बघता की त्या प्रणालीमुळे आज 52,000 कोटीचं उत्पन्न महाराष्ट्र सरकारला दरवर्षी होतं, because of that speed and that particular business process reengineering. ती सगळी प्रोसेस रिइंजिनिअरिंग, त्यासाठी इंडियन रजिस्ट्रेशन ॲक्ट बदलावं लागलं पार्लमेंटमध्ये जाऊन, पण ते प्रत्यक्षात घडलं आणि त्याला सरिता असं नाव त्यावेळी दिलं. आणि सरिता वॉज त्याचा सक्सेस असा की नंतर बिल गेट्स महाराष्ट्रात भेटायला आले, तर विलासरावांनी मला बोलवलं की महाराष्ट्रात बिल गेट्सच्या कुठल्या टेक्नॉलॉजीचा वापर होतो असं प्रेझेंटेशन 12 मिनटं त्यांना दिलं. तर बिल गेट्सना मी हे सरिता प्रेझेंट केलं. तर बिल गेट्सने त्यांच्यानंतर भारत दौऱ्यातल्या प्रत्येक भाषणात दोन गोष्टींचा उल्लेख आवर्जून केला, एक म्हणजे सरिता आणि दुसरं म्हणजे कर्नाटकमधलं भूमी. या दोन्ही गोष्टी मायक्रोसॉफ्ट टेक्नॉलॉजी वापरून मासेससाठी इम्पॅक्ट घडवणारी दोन ॲप्लिकेशन, एक कर्नाटक आणि एक महाराष्ट्र, अशी तयार झाली होती. त्याच्यामुळे बिल गेट्स यांच्याशी माझ्या मग नंतर 2-3 वेळा भेटी झाल्या त्या संदर्भात. पण ते एक वैशिष्ट्यपूर्ण असा प्रोजेक्ट झाला आणि त्याच्यात खूप लोकांना रोजगारही मिळाले. आणि आज तुम्ही बघता की सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये गेल्यानंतर हे सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. त्याच्यातली एक उपकथानक सांगतो. कशी फजिती होते आमची. या प्रकरणाचं उद्घाटन होणार होतं, त्याला तत्कालीन मंत्री आले, मी नाव नाही सांगणार तुम्हाला, त्यांना बोलवलं गेलं. त्यांनी एक खूपच छान कल्पना काढली आणि मला ती आवडली होती. ते म्हटले की असं करा, माझा ना मी पुण्यामध्ये एक फ्लॅट घेतोय, त्याचंच रजिस्ट्रेशन आपण करून बघू सगळं नीट होतं. म्हणजे एक प्रकारची परीक्षा, पण एक प्रकारचं खरं खरं उद्घाटन. मला खूप आनंद झाला त्याचं. ते झालं, ते सगळं दस्त हे ते सगळं 10 मिनिटात झालं, ती टेक्नॉलॉजी होती, रेडी होती, सगळं छान झालं. झाल्यानंतर ह्या साहेबांनी आपल्या जाकीटाची वरची बटणं उघडली, आतमध्ये हात घातला, 1500 रुपयाच्या नोटा काढल्या आणि त्या सब रजिस्ट्रारच्या हातात दिल्या. सब रजिस्ट्रारनी त्या स्वीकारून साहेबांना नमस्कार केला, त्याच्या पाठीवर त्यांनी हे केलं. म्हणजे दस्त करून दिल्यानंतर सब रजिस्ट्रारला काहीतरी बक्षीस द्यायचं असतं, ही शिस्त आणि हा संस्कार त्यांनी पाळला. आणि हे त्याच्या पाठी. बरं, इतकंच नाही, the story was even more interesting. ते सगळं झालं, मंत्री निघून गेले, बाहेर पत्रकार होते. मी बाहेर पडल्यानंतर पत्रकारांनी आम्हाला विचारलं, तुम्ही एक सांगा की सीडॅकची ही जी प्रणाली आहे त्याच्याने भ्रष्टाचार कसा कसा कमी होईल? त्यांना आतमध्ये काय झालं माहिती नव्हतं. त्यांना आतमध्ये काय झालं अजिबात माहिती नव्हतं. आता मी म्हटलं आता यांना काय उत्तर द्यायचं? म्हटलं खोटं तर काही बोलता येत नाही आणि खरं तर सांगायचं नाही. तर मी म्हटलं की काय आहे, भ्रष्टाचार निर्मूलन वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी म्हटलं जयप्रकाश नारायण वगैरे असे नेते लागतात. आमचा महाराष्ट्र सरकारशी जो सामंजस्य करार झाला आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार निर्मूलनाची क्लॉज नाही. तर मग त्या पत्रकारांनी विचारलं मला की मग काय आहे त्या सामंजस्य करारात आहे काय? म्हटलं नागरिकांना जो दस्त 15 वर्षात मिळत नव्हता तो त्यांना अर्ध्या तासात मिळण्याची तरतूद त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणजे you know that was. आणि दुसरं म्हणजे काय होतं की जो रेडी रेकनर असायचा ना तो ते गुप्त ठेवायचं.
आणि मग त्याच्यात खरे व्यवहार व्हायचे. आम्ही काय केलं, आम्ही रेडी रेकनर इंटरनेटवर आणलं. त्याच्यामुळे नागरिकांना कळायला लागले की खरी किती हे भरायचे आपल्याला ड्युटी, आणि तीच कम्प्यूट व्हायला लागली सॉफ्टवेअरनी आणि तीच मिळायला लागली. त्याच्यामुळे एक मेजर डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन <laughs> आयुष सरकार. आणि मग भारत सरकारने निर्णय घेतला की त्याला मग प्राईम मिनिस्टरचा अवॉर्ड वगैरे मिळालं, मग की भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये मग सरिता सिस्टीम लागू झाली. असं एक <laughs> इंटरेस्टिंग गोष्ट घडली. पण त्याच्यामुळे म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, म्हणजे ते मिलिंद कुलकर्णी नावाचे जे डेप्युटी सॉरी इंजिनियर होते, इलेक्ट्रिकल इंजिनियर PWDचे, त्यांनी जर माझं नाव त्यांना सांगितलं नसतं, म्हणजे बघा ना त्यांचं नेटवर्क जर चाललं असतं सहज <laughs>
सिरियसली. 15 वर्ष आपण वाट बघत बसलो असतो.
अजून चालू. आणि नंतर मग डॉक्टर नितीन करीरांनी फार एक मोठा क्रांतिकारक प्रोजेक्ट केला. त्यांनी 500 स्कॅनर्स लावले, मोठा प्रोजेक्ट केला आणि ते मायक्रोफिल्मिंग बंद केलं आणि फोटोझिंको प्रेसमधले सगळेच्या सगळे दस्त स्कॅनिंग करून नागरिकांना दिले. आणि ती अख्खी बिल्डिंग उंदरांनी घुशी आणि काय विचारून साफ बीफ सगळं होतं, ते सगळे क्लीन करून त्याच्यात आता खूप ऑफिसेस आहेत, जॉईंट डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रार्स ऑफिसेस तिथेच आहेत, असे सगळे ऑफिसेस तिथे आली आणि ती बिल्डिंग परत वापरात आली.
ओमकार ठाणे सर, तुम्ही, मी त्या प्रोजेक्टचा भाग आहे, त्यामुळं तुम्हाला ओळखत नाही पण मी तुम्हाला ओळखतो, आपण बरोबर कामही केलेलं आहे. तर ते उद्घाटन झालं ना त्याच दिवशी, म्हणजे लोकांना अशी सवय होती की डॉक्युमेंटमध्येच नोटा टाकून द्यायचे आणि ते क्लर्क
हा, काय काय डॉक्युमेंटमध्ये
जे जे वरचे पैसे आहेत जे ते डॉक्युमेंटमध्ये आत टाकलेले असायचे.
कॅश.
ज्यावेळेस स्कॅनिंग चालू झालं ना त्याच दिवशी ते नोटाही स्कॅन झाल्या त्याच्यामध्ये आणि ते नाही नाही ते नोटाही स्कॅन झाल्या आणि ते दिसल्या, त्या उडवायच्या कशा हे कुणाला माहिती नाही.
तेच तर टेबलाखाली जायचं.
अरे बापरे!
तुम्ही होता त्या दिवशी, मीही तिथे होतो, म्हणजे मी ते प्रोजेक्टचा कॉर्डिनेटर होतो. 2001 ते आतापर्यंत मी डिपार्टमेंटमध्येच काम करतोय. प्रोजेक्ट मी स्टार्ट पासून एंड पर्यंत आतापर्यंत म्हणजे सगळे बदल पाहिजे.
Here is a proof, here is a proof.
हो. ते गव्हर्नमेंटची माझी पण एक गोष्ट अशी झाली की आपण म्हणतात ना, असिस्टंटच्या माथी मारून दिलं त्यांनी.
हा, काय काय
असिस्टंटच्या माथी सगळं ते कॉम्प्युटरवर मारलं, कोणी तयार नव्हतं करायला, तर मला ते मिळालं. आम्ही लहान होतो म्हणजे वयाने म्हणून. आणि ते केल्यानंतर पहिल्याच वर्षी मला 5 इन्क्रिमेंट. सगळे लोक गोळा झाले, पहिलं नाव आमचं टाका कॉम्प्युटर शिकायचं.
आणि त्या मुलीसुद्धा नंतर मी स्वतः फ्लॅट घेतला त्यावेळेला मला त्या सॉफ्टवेअरमधून माझं सगळं प्रोसेस करावं लागलं. खूप वर्षानंतर मी फ्लॅट घेतला तर मी गेलो, मला वाटलं आपलं ते सॉफ्टवेअर कसं काय चालतंय बघू, त्या मुली कशा काय आपल्याला सर्व्हिस देतात, अर्ध्या तासात होतं किती असे मला. कारण तोपर्यंत मी MKCLमध्ये आलो होतो, त्या प्रणालीशी माझा काही संबंध राहिला नव्हता. तर त्या मुलींचं पण किती इनोव्हेशन होतं ते तुम्हाला माहिती असेल, पण अर्ध्या तासाचं घड्याळ चालू होतं. त्याच्यामुळे त्यांनी काय करायचं की नागरिकाची सगळी इन्फॉर्मेशन घ्यायची, ती पहिल्यांदा त्या नोटपॅडमध्ये भरायची. ओके, आणि मग सॉफ्टवेअर चालू केलं की इथून फक्त कॉपी पेस्ट, त्यामुळे त्या 30 मिनिटात बरोबर. अजून देतात का 30 मिनिटात?
अजूनही म्हणजे आता ती प्रणालीत बदल झाले, आता तो ऑनलाईनचे नागरिकच माहिती भरून देतात, त्याच्यामुळं त्यांची डाटा एंट्री झाली. आणि अजूनही चांगली गोष्ट अशी सांगायची, तुम्ही जे सॉफ्टवेअर बनवलं त्या सूरज कुलकर्णी वगैरे होते सगळे, ती सिस्टीम अजूनही चालू आहे. ती सिस्टीम डिपार्टमेंट बंदच करू शकत नाही, कारण बँक आहे ना, जुने डॉक्युमेंटचं जे इंडेक्स आहे क्रिस्टल रिपोर्ट मधून जे जनरेट होतं, बँक ऍक्सेप्टच करत नाही. आत्ताचे म्हणतात त्यांचे हे इंडेक्स टू चालणारच नाही, ओरिजिनल नाहीये, ते डिपार्टमेंटनेच दिलेले असते. आणि ती सिस्टीम मेंटेन करण्यासाठी मला अजूनही पैसे भेटतात. म्हणजे माझा आता स्वतःचा बिझनेस आहे आणि फक्त ती जुनी सिस्टीम मेंटेन करणारा मी इथे एकटा आहे.
म्हणाले. पण सगळे हे जे सगळं घडलं ना, याच्यातून MKCLची निर्मिती खरं म्हणजे याच्यात म्हणजे MKCL असं एकदम आकाशातून पडलेलं नाही आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टीतून मग ते सुरू झालं. आणि त्याचं 4 लोकांचा मी नामोल्लेख करीन, सॉरी 5 लोकांचा, की ती कल्पना मी मांडत होतो पण ती 2 वर्ष अशीच चालू होती. मी 16 वेळा डेक्कन क्वीननी मुंबईला गेलो त्यासाठी, ती 16 तिकीटं जपून ठेवली आहेत अजून आणि प्रोफेसर दाखवले असायचे. तर त्याच्यामध्ये शरद पवार साहेब, दिलीप वळसे पाटील तोपर्यंत मिनिस्टर झाले higher and technical education, professor Dakhole, doctor Bhatkar, आणि त्यावेळच्या ज्या प्रधान सचिव होत्या हायर अँड टेक्निकल एज्युकेशनच्या, त्या म्हणजे Kumud Bansal madam, unfortunately she passed away. पण अशा 5 लोकांनी म्हणजे पवार साहेबांनी त्याच्या मागे एक राजकीय इच्छाशक्ती उभी केली या कल्पनेच्या मागे, की डिजिटल साक्षरता ही सर्वसामान्य लोकांना परवडेल अशा किमतीत त्यांच्या त्यांच्या गावामध्ये मराठी भाषेमध्ये त्वरित त्यांना मिळाली पाहिजे आणि समान गुणवत्तेने मिळाली पाहिजे. ही याच्यासाठी एक राजकीय इच्छाशक्ती, कारण आम्ही कितीही सांगितलं तर कोण ऐकतंय, ते सांगू लागले म्हणून ते झालं. त्यांनी महाराष्ट्रभर मीटिंग्स घेतल्या, हजार लोक त्याला उपस्थित होते, त्यांनी लोकांना पटवून दिलं की आता संपत्तीची निर्मिती ही ज्ञानातून होते. म्हणजे तुमच्या घरी जमीन जुमला किती आहे, तुमच्याकडे आर्थिक भांडवल किती आहे, तुमच्याकडे मटेरियल रिसोर्सेस किती आहेत, एनर्जी रिसोर्सेस किती आहेत, ह्याच्याने ठरत नाही, तर तुमच्याकडे कर्मशील ज्ञान किती आहे ह्याच्याने तुम्ही संपत्ती निर्माण करता. आणि त्यावेळी ते त्या सभांमध्ये ना बिल गेट्सचं उदाहरण द्यायचे की बिल गेट्सच्या आईवडिलांकडे कसं काहीच विशेष काही नव्हतं, सर्वसामान्य घरातून आला, पण नवकल्पनांच्या आधारावर तो जगातला सर्वात श्रीमंत मनुष्य कसा बनला, त्याची स्टोरी स्वतः शरद पवार नीट समजून सांगायचे लोकांना. 5-5 हजार लोक असायचे. डॉक्टर भटकर, मी तसं दाखवले, आम्ही त्या मिटिंगला असायचो. आणि त्यांचे त्यावेळी त्यांनी जस्ट नंतर त्यांनी त्यावेळी ते लीडर ऑफ ऑपोजिशन होते लोकसभेमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयार व्हायचा होता, निर्माण व्हायचा होता. तर त्यावेळेला ते लोकांना असं सांगायचे की तुम्ही पदराला खार द्या, पोटाला फास लावा, पण तुमच्या मुलांना तुम्ही संगणक साक्षर करा, असं ते सांगायचे. तर पुढे त्यांचं ते पक्ष पण तयार झाला. तर त्यावेळी सुद्धा ते खूप वेळ आयटीच्या ह्याच्यासाठी द्यायचे. त्यावेळी त्यांच्या पक्षातले काही त्यांचे नेते मला म्हणायचे की साहेबांना राजकारणात साहेब लक्ष देणार आहेत की नाही असं कधी कधी. तर मी त्यांना एकदा सांगितलं, आम्ही सहज बसलो होतो त्यावेळी, म्हटलं ते असं म्हणतात तुमचे लोक. म्हणजे हो, आमची पत्नी तेच म्हणते की तुम्ही झोपेत काहीतरी IT IT बडबडत असता. म्हणजे इतके he had become one with that this thing. त्याच्यामुळे राजकीय इच्छाशक्ती जी लागते ना ती त्यावेळेला मिळाली. नंतर काय त्यांच्या पार्टीचं ते कोॲलिशन गव्हर्नमेंट झालं. Dilip Walse Patil became the higher and technical education. Dilip Walse Patil हे अतिशय अभ्यासू एक मंत्री मी बघितलं. असं तो छोटा चष्मा लावणार आणि सगळं नीट वाचणार, ते खुणा करणार आणि मगच मिटिंगला येणार. त्याच्यामुळे मी जे जे काही पाठवायचं होतं ते पूर्ण वाचलेलं असायचं. असा अनुभव तुम्हाला कमी येतो मंत्र्यांबद्दल. आणि मग ते ते बाजूला पिवळ्या ते चिठ्ठ्या लावून ते सगळं विचारायचं. मग ते त्यांनी एक त्याच्यामागे एक शासकीय अशी इच्छाशक्ती निर्माण केली. कुमुद बन्सल ह्या प्रिन्सिपल सेक्रेटरी होत्या. त्यांना मी दिलेला जो रिपोर्ट होता तर 2 वर्षांनी तो त्यांनी उघडला, कारण त्या त्या पदावर नव्हते, दुसरे एक अधिकारी होते, त्यांनी तो टाकून दिला होता, तो धुळीत पडला होता. मी पण विसरून गेलो होतो, कारण काय काय लक्षात ठेवणार आपण, विसरून.